श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, भारत आणि अमेरिका यांच्यात नुकताच 10 वर्षांचा संरक्षण आराखडा विषयक करार झाला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि अमेरिकेचे युद्ध विभागाचे मंत्री पीट हेगसेथ यांनी या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी दिलेली माहिती आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारत आणि अमेरिका यांच्यातल्या सध्याच्या संबंधांच्या पार्श्वभूमीवर या दीर्घावधी कराराचं महत्त्व काय आहे आणि नेमके कोणते करार झाले याविषयी आपल्याला माहिती देत आहेत युद्ध सेवा पदक विजेते निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन.
अमेरिका आणि भारत संबंधाच्या विषयामध्ये एक अत्यंत महत्वाची बातमी आली आहे, ती म्हणजे आपले संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंग आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री जे आहेत पीट हेगसेथ यांच्यामध्ये क्वालालंपूरमध्ये एक महत्वाचा संरक्षणाविषयी करार झालेला आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही महिन्यापासून अमेरिका आणि भारत संबंध अतिशय लोला पोहोचले होते, खालती पोहोचले होते आणि याचं मुख्य कारण होतं की जे 50% टॅरिफ भारतावरती लावला आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी आणि त्यामुळे आपला जो बायलॅटरल ट्रेड अग्रीमेंट होता तो पुढे सरकतच नव्हता. तर तो पहिला करार असताना आता हा पुन्हा करार करायची काय गरज होती हा प्रश्न होतो. याच्यामध्ये चार आपल्याला म्हणता येईल की मोठी सहकार्याची केंद्र आहेत. एक तर तांत्रिक सहकार्य, जे लष्करी तंत्रज्ञान एकत्र विकसित करायचं, संयुक्त उत्पादन करायचं वगैरे. दुसरं आहे लष्करी समन्वय किंवा कोऑर्डिनेशन, म्हणजे भारताचं सैन्य आणि अमेरिकेचं सैन्य यामध्ये भूदल पण आहे, नौदल पण आहे, वायुदल आहे, यांच्यामध्ये समन्वय वाढवणं की ज्याच्यामुळे गरज पडली तर दोन्ही राष्ट्र एकत्रित ऑपरेशन करू शकतात. तिसरं आहे इंडो पॅसिफिक, म्हणजे इंडियन ओशन आणि पॅसिफिक ओशन हा एक मुक्त ओशन असायला पाहिजे आणि इथे जी व्यवस्था आहे नियमावरती म्हणजे आंतरराष्ट्रीय करारावरती आधारित असायला पाहिजे. आणि याच्याशिवाय काही नवीन क्षेत्र सुद्धा ज्यात इन्क्लूड करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये स्पेस म्हणजे अवकाश आहे, सायबर सुरक्षा आहे, मॅरिटाईम सेक्युरिटी म्हणजे जे चोक पॉइंट्स आहेत समुद्राची ती सुरक्षा आहे. आणि याच्याशिवाय संरक्षण आणि औद्योगिक जे क्षेत्र असतं ज्याला आपण डिफेन्स इंडस्ट्रियल कॉरिडॉर सुद्धा म्हणतो, तर त्यात सुद्धा सहकार्य वाढवणं हे अपेक्षित आहे.
श्रोते हो, कोणत्याही दोन देशांमध्ये होणारे संरक्षण करार हे द्विपक्षीय राजनैतिक संबंधांमध्ये महत्त्वाचे आधारस्तंभ मानले जातात.
या करारांमुळे भारताच्या मेक इन इंडिया उपक्रमाला अधिक बळकटी मिळणार आहे. त्याचबरोबर तंत्रज्ञानाची देवाणघेवाण होणार असल्यामुळे त्याचा लाभ भारताला कसा होणार आहे याविषयी ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी माहिती दिली.
आपण जर बघितलं तर या करारामधून भारताला काय फायदा होईल, तर भारताला यापासून अनेक फायदे होतील. सर्वात मोठा फायदा आहे की तंत्रज्ञान आपल्याला दिलं जाईल आणि आपले जे मेक इन इंडियाचा जो प्रकार आहे, कार्यक्रम आहे, त्याला मोठी चालना मिळेल. कारण अमेरिका ही तंत्रज्ञानाची सुपर पॉवर आहे आणि ते तंत्रज्ञान कुठल्याही इतर देशांना द्यायला तयार नसतं, कारण त्यांना ते तंत्रज्ञान स्वतःच वापरायचं असतं. जर त्यांनी जर भारताला जर दिलं तरी भारताकरता एक फार मोठी गोष्ट आहे. कारण आपले जे सायंटिस्ट आहेत, आपले जे DRDO आहे, जे तंत्रज्ञान अमेरिकेकडे आहे ते डेव्हलप करण्याकरता अजून तरी पूर्ण सक्षम झालेले नाहीयेत. दुसरी गोष्ट आहे जॉईंट व्हेंचर्स, जे एकत्रित गोष्टी तयार करणं किंवा को प्रोडक्शन म्हणजे सह उत्पादन करणं, तर हे फार चांगलं आहे. आणि याच्यामध्ये खास तर जीचं जे 414 जे इंजिन आहे ते भारतात बनायची शक्यता आता वाढलेली आहे. आणि G414 जे इंजिन आहे, आपलं जे लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट तेजस आहे त्याकरता ते वापरणार आहे. याच्याशिवाय आपल्या सैन्याची जी टेहाळणी क्षमता असते की ज्याला रेकनन्स क्षमता म्हणतात किंवा सर्व्हेलन्स क्षमता म्हणतात, तर यामध्ये आपल्याला अमेरिकेकडनं त्यांचे MQ-9B म्हणून एक प्रिडेटर ड्रोन्स आहेत, जे जगातले सर्वात अत्याधुनिक ड्रोन्स आहे, ज्याची क्षमता खूप चांगली आहे, ज्याचे कॅमेरे खूप चांगले आहे, ज्याची रेंज खूप मजबूत आहे, ज्यांचं एन्ड्युरन्स खूप आहे, हे आपल्याला मिळणार आहे भारतीय सैन्याकरता आणि नेव्ही करता सुद्धा. तर ही सुद्धा भारताकरता एक अत्यंत चांगली बाब आहे. आणि याच्याशिवाय इंडो पॅसिफिक करार हा क्षेत्र शांततेचं राहावं, तर म्हणजे थोडक्यात हे म्हटलं तर हा चीनच्या विरोधात आहे. तर म्हणजे आपल्याला जे मुख्य पाहिजे होतं की चीनच्या विरोधात एखादं म्हणजे कोऑपरेशन व्हायला पाहिजे, तर ते यामध्ये होत आहे. कारण एक भीती अशी वाटत होती की आत्ताच डोनाल्ड ट्रम्प आणि चीन यांच्यामध्ये करार झाला तर त्यामुळे अमेरिका आणि चीन मित्र बनतील आणि भारत बाजूला पडेल अशी एक शक्यता निर्माण झाली होती. ते तसं नाही, क्लिअर दिसत आहे की इंडो पॅसिफिकमध्ये अमेरिका आणि भारताचं एकत्रितरित्या कामगिरी केली जाईल आणि चीनवरती लक्ष हे ठेवलं जाईल. आणि याच्यामध्ये दोन तीन ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, एक तर टेक्नॉलॉजी ट्रान्सफर ते चांगलं होईल, जॉईंट प्रोडक्शन हे खूप चांगलं होईल. याच्याशिवाय टेक्नॉलॉजी खास तर जीचं इंजिन हे जर भारतात जर स्पीडने आलं तर आपलं तेजस मार्क 1 मार्क 2 जे आहे त्यांची लढाऊ विमानं जी आपण तयार करतो आहे ती आपल्याला जास्त वेगाने तयार करता येतील. कारण विमानाचं इंजिन नसल्यामुळे तेजसचं जे प्रोडक्शन आहे ते 16 किंवा 24 वरतीच अडकलेलं आहे दर वर्षाला आणि एअरफोर्सला कमीत कमी 40 तेजस प्रत्येक वर्षी पाहिजे, ज्यामुळे जी विमानं जुनी होत आहेत, खास तर मिराज आणि जग्वार, त्यांची बदलीही आपल्याला करता येईल. आणि जे प्रिडेटर ड्रोन आहे ते आपल्याला नक्कीच भारत चीन सीमा जी जवळजवळ 4000 किलोमीटरच्या आसपास आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायला अतिशय मदत होईल. आणि प्लस जे आपण स्टार्टअप्स असो की शैक्षणिक संस्था असो की संरक्षण उद्योग असो की इमर्जिंग टेक्नॉलॉजीज असो, यामध्ये AI वरती आधारित जी कृत्रिम बुद्धिमत्ता आहे किंवा सायबर सुरक्षा आहे किंवा स्पेस सुरक्षा आहे किंवा ऑटोनॉमस सिस्टीम म्हणजे मानवरहित प्रणाली आहे, या सगळ्यांच्या बरोबर आपलं कोऑर्डिनेशन जे आहे ते अपेक्षित आहे. तर थोडक्यामध्ये हा जो 10 वर्षाचा जो आराखडा आहे, जो प्लॅन आहे, हे भारताकरता एक अतिशय महत्वाचं पाऊल आहे आणि यामुळे भारत अमेरिकेचा एक अतिशय विश्वासू आणि मोठा इम्पॉर्टंट भागीदार म्हणून पुढे येतो आहे. आणि यामुळे जे चीन आणि पाकिस्तानचं जे आव्हान आहे की त्याला तोंड देण्याकरता आपण तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आपल्याला नक्कीच प्रचंड फायदा होणार आहे.
श्रोते हो, या ताज्या करारानुसार द्विपक्षीय संरक्षण सहकार्य वाढीसाठी व्यापक दृष्टिकोन आणि धोरणात्मक मार्गदर्शन केलं जाणार आहे. कराराचा एकूण कल पाहिला तर भारत अमेरिका यांच्यातले संबंध चांगल्या सकारात्मक वळणावर येत आहेत. याविषयी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी माहिती दिली.
अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प हे दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष बनल्यानंतर साधारणतः 9 महिने उलटून गेलेले आहेत आणि ह्या 9 महिन्यात अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचं एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे भारताबरोबर निर्माण झालेले तणावपूर्ण संबंध हा होता. मुळातच डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या कारकिर्दीमध्ये अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणामध्ये अनेक बदल घडून आले. डोनाल्ड ट्रम्प यांची प्राथमिकता ही प्रामुख्याने कर्जाच्या विळख्यात सापडलेल्या अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला त्यातनं बाहेर काढणं आणि त्यासाठी त्यांनी ज्या उपाययोजना केलेल्या आहेत त्यामुळे जगामधल्या एकूणच आर्थिक राजकारणामध्ये आणि अर्थकारणामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणावरती खळबळ माजली आहे. विशेष करून त्यांचं आयात शुल्काच्या संदर्भातलं जे धोरण आहे ते अनेक देशांच्या व्यापारावरती, जागतिक व्यापारावरती परिणाम करणारं ठरत आहे. विशेष करून भारताच्या बाबतीमध्ये गेल्या 2 दशकांपासून अमेरिकेच्या सर्व राष्ट्राध्यक्षांनी, मग तो डेमोक्रॅटिक पक्षाचा असेल किंवा रिपब्लिकन पक्षाचा असेल, भारताबरोबर संबंध सुधारण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. कारण आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये चीनचा सामना करू शकेल असा एकमेव देश हा भारत आहे. त्यामुळे अमेरिकेने फार मोठ्या प्रमाणावरती भारताबरोबर संबंध सुधारण्यावरती भर दिलेला होता, त्याला प्राथमिकता दिलेली होती. मात्र ट्रम्प यांच्या 9 महिन्यांच्या काळामध्ये कुठेतरी ह्याच धोरणाला एक प्रकारचा खंड पडल्याचं किंवा खीळ बसल्याचं दिसून आलेलं होतं. आता या धोरणामध्ये काही प्रमाणामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. विशेष करून डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताने ज्या पद्धतीचे आयात शुल्क हे कृषी क्षेत्रावरती, विशेष करून डेअरीज आणि फिशरीज या दोन क्षेत्रावरती लावलेले आहेत आणि त्यामुळे अमेरिकेचे कृषी उत्पादन भारतीय बाजारपेठेमध्ये विकले जात नाही असा डोनाल्ड ट्रम्प यांचा आरोप आहे. त्यांनी भारताने हे आयात शुल्क कमी करावं म्हणून रेसिप्रोकल टॅरिफ म्हणून 25% टॅरिफ भारतावरती लादला आणि भारत रशियाकडनं तेल आयात करत आहे म्हणून भारताला एक पद्धतीची शिक्षा, त्याला पनिशमेंट असं म्हणतात किंवा सँक्शन्स म्हणू शकतो, म्हणून ॲडिशनल 25% हा भारतावरती आयात शुल्क लावला होता. साधारणतः 50% आयात शुल्क हे सध्या अमेरिकेने भारतावरती लादलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार भारत जे रशियाकडनं तेल विकत घेतो आहे त्यामुळे रशियाच्या युद्धखोर धोरणांना चालना आणि बढावा मिळते आहे, त्यामुळे भारताने रशियाकडनं तेल घेणं हे थांबवलं पाहिजे आहे, अशा प्रकारची मागणी डोनाल्ड ट्रम्पनी केलेली होती. त्यामुळे दोन्ही देशांमधले संबंध हे गेल्या 2 दशकानंतर पहिल्यांदाच काही प्रमाणामध्ये तणावपूर्ण बनलेले होते. मात्र आता यातनं मार्ग निघण्याचे अनेक संकेत मिळत आहेत, आशेचा किरण हा निर्माण झालेला आहे.
श्रोतेहो, आजच्या जागतिक अशांत परिस्थितीत दीर्घ अवधीचे संरक्षण करार अमेरिकेनं भारताबरोबर करणं यातून अनेक अर्थ निघत आहेत. प्रादेशिक स्थैर्य निर्माण करणं आजची गरज आहेच, त्याचबरोबर भारतासारखा विश्वासू आणि अमर्याद क्षमता असणाऱ्या देशाला फार काळ डावलता येणार नाही ही बाब अधोरेखित होते. याविषयी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी आपले विचार मांडले.
एकूणच आयात शुल्काच्या धोरणामध्ये आणि त्यानुसार लावलेलं जे भारतावरचं ॲडिशनल शुल्क होतं त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये येत्या काळामध्ये आशेचा किरण हा निघू शकतो आणि त्याचे काही संकेत आता मिळायला सुरुवात झाली आहे. पहिलं म्हणजे जो चबहार बंदर आहे इराणचं, त्याच्या संदर्भात त्याचं जे कंत्राट भारताला मिळालेलं होतं त्या कंत्राटामध्ये भारताला पुन्हा एकदा सूट अमेरिकेकडनं दिली गेलेली आहे, म्हणजे आर्थिक निर्बंधांमधनं सूट दिली गेलेली आहे. दुसरी महत्वाची घडामोड म्हणजे नुकतंच भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान एक महत्वाच्या संरक्षण करारावरती स्वाक्षरी झालेली आहे. अर्थात हा जो संरक्षण करार आहे हा मूळ 2005 मध्ये केला गेलेला होता, ज्याच्या माध्यमातून भारत आणि अमेरिका यांच्यातला शस्त्रास्त्रांचा व्यापार असेल, तंत्रज्ञानाचं हस्तांतरण असेल, त्याचप्रमाणे जॉईंट मिलिटरी एक्सरसाइजेस असेल, इंटेलिजन्स शेअरिंग असेल, या सगळ्या गोष्टींवरती भर दिला गेला होता. 2005ला जो करार झाला होता त्याला 2015 मध्ये एक्सटेन्शन दिलं गेलं आणि पुन्हा 10 वर्षानंतर हा कराराला एक्सटेन्शन दिलं गेलं पुढच्या 10 वर्षांसाठी. आणि आता ह्या दोन्ही देशांदरम्यान संरक्षण संबंध घनिष्ठ होण्याच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करण्यासाठी दोन्ही देशांनी मान्य केलेला आहे. त्यामुळे ही एक अत्यंत सकारात्मक घडामोड आहे. विशेष करून नुकत्याच झालेल्या साऊथ कोरियामधल्या बुसानमध्ये जी अपेक समिट झाली त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलेलं आहे आणि एकूणच ट्रम्प यांच्या धोरणामध्ये काही प्रमाणात बदल येण्याचे संकेत दिसून येत आहेत.
आसियानच्या नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीने आसियान देशांबरोबर भारताचा वाढता व्यापार असेल तो साधारणतः 200 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे. एकूणच आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये भारताचा केवळ व्यापारी आणि आर्थिकच नाही तर जी सामरिक भूमिका वाढती आहे त्या दृष्टिकोनातून आणि विशेष म्हणजे एकूणच जगामध्ये सध्या सर्वाधिक GDP growth rate असणारा भारत हा एकमेव देश आहे ज्याचा 6 to 7% GDP growth rate हा आहे. त्याचप्रमाणे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असेल, फॉरेक्स असेल, या सगळ्याच बाबतीमध्ये भारताची एकूणच प्रगती जी आहे ती अत्यंत महत्वाची आणि वाखणण्यासारखी आहे आणि ज्याचं कौतुक हे जागतिक स्तरावरती होत आहे. त्यामुळे एकूणच अमेरिकेचा भारताकडे बघण्याच्या दृष्टिकोनातनं, विशेष करून ट्रम्प यांच्या भारताकडे बघण्याच्या दृष्टिकोनातनं काही सकारात्मक बदल हे घडून येताना दिसत आहेत. मला असं वाटतं की भारत आणि अमेरिका ही जगातली ज्याला म्हणू की सगळ्यात जुनी लोकशाही आहे, भारत ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि दोन्ही देशांना जोडणारा एक महत्वाचा दुवा हा लोकशाहीचा दुवा आहे. त्यामुळे ह्या दोन देशांनी एकत्र येणं हे एकूणच जगाच्या आणि विशेष करून आशिया प्रशांत क्षेत्राच्या स्थैर्य आणि सुरक्षिततेसाठी गरजेचं आहे.
श्रोते हो, संरक्षण सहकार्य क्षेत्रात अमेरिकेसाठी भारत हा प्राधान्य असलेला देश आहे. या भागीदारीमुळे एका नव्या युगाचा प्रारंभ होत आहे, असं अमेरिकेचे युद्धमंत्री पीट हेगसेथ यांनी या करारावर स्वाक्षरी करताना नमूद केलं. तर या करारामुळे उभय देशांना धोरणात्मक दिशा मिळेल असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केलाय. नजीकच्या भविष्यात हे सार्थ ठरावं अशी आशा आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य सुनीता पांडा, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर, निवेदन राजश्री आगाशे.